मोडनिंब येथील राधिका कला केंद्रातील गोळीबार प्रकरणी एकावर गुन्हा दाखल, घटनेनंतर आरोपी फरार. टेंभुर्णी दिनांक तेवीस. मोडनिंब येथील राधिका कला केंद्रामध्ये बारी पार्टी चालू असताना नृत्यांगनांना शिवागीळ दमदाटी करीत असताना कलाकेंद्राच्या बाहेर जावा, कलाकेंद्राच्या ठिकाणी वाद करू नका, आमचे नुकसान होते असे म्हणणाऱ्या कलाकेंद्र मालकाच्या मुलाला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने निखिल बाळू चव्हाण राहणार वेळापूर तालुका माळशिरस याने रिव्हॉल्वर रोखून धरली. यावेळी नृत्यांगनाने त्याच्या हात धरण्याचा प्रयत्न केला, तेवढ्यात रिव्हॉल्वरमधून गोळी सुटून रूमच्या छताला लागली. ही घटना शुक्रवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास घडली असून निखिल चव्हाण याच्या विरुद्ध टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याविषयी पोलिसांकडून समजलेली अधिक माहिती अशी की विनोद किसन जाधव वय वर्ष बत्तीस राहणार अरण तालुका माढा यांनी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली असून त्यामध्ये मोडनिंब येथील वडील किसन कुंडलिक जाधव यांच्या मालकीचे राधिका कला केंद्र आहे. हे कलाकेंद्र सर्व कुटुंब चालवत असून त्यातून येणाऱ्या पैशांवर कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो. राधिका कला केंद्रामध्ये एकूण चार पार्ट्या असून त्यामध्ये अठ्ठावीस नृत्यांगना व पुरुष कलाकार नृत्य, गायन व वाजवण्याचे काम करतात. राधिका कला केंद्रामध्ये पार्टी लावण्यासाठी दररोज वेगवेगळे लोक येतात. सायंकाळी सात ते रात्री बारा वाजेपर्यंत कला केंद्र सुरू असते. निखिल चव्हाण हा नेहमी कला केंद्रामध्ये येत होता. हिना अर्जुन मुसळे राहणार परिते तालुका माढा ही त्याची मैत्रीण आहे. राधिका कला केंद्रामधील रूम नंबर एक्कावन्न ऑब्लिक दोन मध्ये शुक्रवारी रात्री अकरा वाजल्यापासून हिना मुसळे यांची बारी पार्टी चालू होती. रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास निखिल चव्हाण व त्याचे दोन मित्र हे त्यांच्याकडील कारमधून राधिका कला केंद्रावर आले. त्यावेळी निखिल चव्हाण याने फिर्यादीस हिना कुठे आहे, तिची बारी कोठे चालू आहे असे विचारले. तेव्हा रूम नंबर एक्कावन्न ओब्लिक दोन मध्ये चालू असल्याचे सांगताच त्या ठिकाणी जाऊन वादविवाद करण्यास सुरुवात केली. तसेच नृत्य करीत असलेल्या नृत्यांगनांना शिवागीळ दमदाटी करू लागले. त्यावेळेस फिर्यादीने तेथे जाऊन निखिल चव्हाण यास वादविवाद करू नका, आमचे नुकसान होत आहे असे म्हटले. निखिल चव्हाण याने पॅन्टीच्या पाठीमागील बाजून घालून त्याच्या जवळील रिव्हॉल्वर काढून व तू कोण सांगणार तुला काय खल्लास करतो म्हणून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने फिर्यादीवर रोखून धरले. तेवढ्यात रूममधील कोणीतरी नृत्यांगनाने त्याच्या हाताला धरल्याने त्याच्या रिव्हॉल्वरमधून गोळी सुटून ती रूममधील छताला लागली. गोळीबाराचा आवाज झाल्याने कला केंद्रातील नृत्यांगना व बारी पाहण्यास आलेल्या लोकांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले. यानंतर निखिल चव्हाण याने हातातील रिव्हॉल्वर हवेत धरून मोठ्याने आरडाओरडा करून दमदाटी करून तिघेजण कलाकेंद्र येथून कारमधून निघून गेले. या घटनेची माहिती समजताच अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नालकुल, टेंभुर्णीचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांनी घटनास्थळास भेट देऊन पाहणी केली. विनोद जाधव यांनी निखिल चव्हाण यांच्या विरुद्ध टेंभुर्णी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केलेली असून त्यांच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. घटनेनंतर आरोपी फरार आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदेश चंदन शिवे हे करीत आहेत.